श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चातुर्मास सुरू झाला आहे. या चार महिन्यांच्या कालावधीत भगवान विष्णू योग निद्रामध्ये जातात. चातुर्मासात खऱ्या मानाने पूजा, जप, तपश्चर्या आणि दान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते आणि देवी देवतांचे आशीर्वादही प्राप्त होतात. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात समृद्धी आणि प्रगतीसाठी चातुर्मासात काही विशेष कार्य करणे फायदेशीर ठरेल. चातुर्मासात केल्या जाणाऱ्या या शुभ कार्यांबद्दल जाणून घेऊया. जर तुमचे काम बिघडत असेल, तुम्हाला आर्थिक समस्या असेल किंवा तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात काही समस्या येत असतील तर या सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी चातुर्मासात काही खास काम करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. शास्त्रानुसार चातुर्मासात शुभ फळ मिळण्यासाठी काही विशेष कार्य सांगितले आहेत. ही कामे केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि बुद्धी धन वाढते. ही कार्ये अतिशय सोपी असून दैनंदिन जीवनात म्हणजे रोजच्या जीवनात त्यांचा अवलंब केल्याने प्रत्येक कार्य पूर्ण होऊन शाश्वत पुण्यही प्राप्त होते. चातुर्मासात शुभ फल मिळण्यासाठी कोणती कामे करावीत हे आपण आता जाणून घेऊया. चातुर्मासात दररोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून पूजा करून भगवान विष्णूला दूध, मध, गंगाजल, तूप, साखर आणि पंचामृत यांचा अभिषेक करावा. तसेच या चार महिन्यात दररोज रात्री जागरण करून जमिनीवर झोपावे. असे केल्याने जीवनात शुभ परिणाम प्राप्त होतात, शक्ती आणि बुद्धिमत्ता वाढते. तसेच चातुर्मासात कपडे, चप्पल, छत्री, अन्न, फळे इत्यादी दान करा. तसेच शक्य असल्यास गरीब आणि गरजू लोकांना अन्न द्या. तसेच दररोज पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून तुपाचा दिवा लावून पाच परिक्रमा करा. असे केल्याने सर्व समस्या दूर होतात आणि संपत्ती देखील वाढते. तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी चातुर्मासात दररोज गणेश, माता पार्वती, माता लक्ष्मी, हनुमानजी आणि पितृदेवतांची पूजा करा. तसेच भगवान विष्णूसमोर रोज तुपाचा दिवा लावा. असे केल्याने तुमच्या सर्व काही मनोकामना पूर्ण होतील आणि नोकरी आणि व्यवसायात प्रगती होईल. चातुर्मासात दररोज धार्मिक ग्रंथांचे पठण करा आणि मंत्रांचा जप करा. तसेच रोज आपल्या आवडत्या देवतांची पूजा करून गायीची सेवा करा आणि तिला हिरवा चारा खाऊ घाला. असे केल्याने जीवनातील सर्व रोग व दोष दूर होतात आणि ग्रह नक्षत्रांचे शुभ परिणामही प्राप्त होतात. त्याशिवाय तुमचा आदरही वाढतो. जीवनातील सुखशांतीसाठी चातुर्मासात दररोज श्रीमद भागवत आणि विष्णू सहस्त्रनामाचा पाठ अवश्य करा. असे केल्याने अनेक सकारात्मक बदल होतात आणि सर्व प्रकारच्या शत्रूंपासून मुक्ती मिळते. भगवान विष्णूच्या कृपेने घरात सुख समृद्धी असते आणि पैशाची कमतरता भासत नाही.
पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हळदीने भरलेले चांदीचे भांडे दान केल्याने देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. यासोबतच उत्पन्नाचे नवीन स्तोत्र उपलब्ध होतात आणि आयुष्यात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. त्याचबरोबर अन्न आणि गाय दान केल्याने ऋणातून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख शांती राहते. असा हा चातुर्मास तुम्ही दान धर्मात, देवाचा मंत्र जप, म्हणजे जेवढं तुम्ही धार्मिक कार्यात हा चातुर्मास तुम्ही गुंतवाल तेवढेच अधिक फळ तुम्हाला याचे नक्की मिळतील. श्री स्वामी समर्थ.